धामणगावला म्हसोबा यात्रा उत्साहात संपन्न. येवला तालुक्यातील धामणगाव येथील ग्रामदैवत म्हसोबा महाराज यात्रा सालाबादप्रमाणे उत्साहात संपन्न झाली. नवसाला पावणाऱ्या या म्हसोबाच्या दर्शनाला लांब लांबून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. 2 दिवस असणाऱ्या यात्रेस शनिवारी सुरुवात झाली. यावेळी म्हसोबा महाराजांची मानाची काठी तसेच रथ, कावडी मिरवणूक होऊन म्हसोबा महाराज मूर्तीला कावड अभिषेक करून यात्रेस सुरुवात झाली. दरम्यान भेळभत्ता, जिलेबी, मिठाई, विविध प्रकारचे खेळणी तसेच प्रसादाचे दुकानांनी परिसर गजबजून गेला होता. छोट्या मुलांना खेळण्याचे कुतूहल वाटत होते. ग्रामस्थांच्या वतीने लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी सायंकाळी कुस्त्यांची दंगल होऊन यात्रेची सांगता झाली. यावेळी पंचक्रोशीतील भाविक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Yog news bureau report, Sagar Pathak, Andarsul.